तर नमस्कार मित्रांनो, आपलेच बीडचे कोंडराम तात्या सुद्धा थेट आपल्या लोकेशनवरती म्हणजेच आमच्या फार्म हाऊसवरती आलेले आहेत बरं का. आणि मस्तरित्या राव आम्ही काही वेळ घालवलेला पण आहे. आणि तात्याला ही रेडी पण राव लयच आवडली आहे बरं का. पंढरपुरी गवळाव रेडी आहे ही. हिला जसं सांगल तसं ही वागते ती बरं का. आणि आपण जर पळालो तर मागट सुद्धा ही रेडी पळते आहे आणि हिला आपण सवय लावलेली आहे राव. तर तात्याला थोडं दबकाले आहे. तर तात्याचं पण आता लवकरच लग्न जमणार आहे आणि त्याच्या लग्नामध्ये कलवऱ्या कोण नाही त्या, त्याच्यासाठी ही म्हशी आपण त्याला ही छोटीशी कारवड कलवरी म्हणून त्याच्या लग्नाला घेऊन जाणार आहोत बरं का, तिकडं टू व्हीलरवर टाकून. तर नेक्स्ट टाइम व्हिडिओ नक्की बोला बघा आणि तात्याला पण बोला चार शब्द राव तात्या.
तर मित्रांनो नमस्कार. तर नंदूने सांगितल्याप्रमाणे आता ही रेडी मला कलवरी न्यायची आपल्या बीडला. आणि ही जात ही पंढरपुरी जात आहे बघा हिची, आणि ही एकदम आवडली मला. आणि मस्त आता मी हिला बीडला घेऊन जाणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा.
चला मी तुम्हाला काही झलक दाखवतो बरं का. रेडीला थोडं रेसिंग मध्ये उतरवतो.
हा, चला.
श्रीवल्ली.
खतरनाक खतरनाक.
श्रीवल्ली. दबकाले बरं का तात्याला थोडं.
हो हो.
या, श्रीवल्ली.
हो खरंच यार.
तर तात्याकडे बघून थोडं भितरली होती बरं का हिनं.
मस्त.
तर हिला पण आता थोडं माणसावर सुद्धा ट्रेनिंग देणं गरजेचं आहे बरं का. तर बोला तात्याला.
मला बघून थोडीशी बुजती ती, त्याच्यामुळे एवढं काही पळत नाहीये.
तर चला मित्रांनो, चॅनलला एकदा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका.
नक्कीच यार.
चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.